गाव दर्शन LIVE, सामाजिक सांस्कृतिक बांधिलकीचे यथार्थ. ट्रॅक्टर,ट्राॅली, नागर, रोटाव्हेटर चोरी करणाऱ्या टोळीचा पर्दाफाश. अठरा लाखांच्या मुद्देमालासह दोन आरोपी जेरबंद. अजिंठा पोलिसांची कारवाई. बुलढाणा, जालना, छत्रपती संभाजीनगर येथून विविध ठिकाणावरून ट्रॅक्टर,ट्राॅली, रोटाव्हेटर, नागर तसेच दुचाकी चोरणाऱ्या टोळीचा पर्दाफाश करत अठरा लाखांच्या मुद्देमालासह दोन आरोपींच्या अजिंठा पोलिसांनी मुसक्या आवळत कारवाई केली आहे. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार बुधवार दिनांक बारा रोजी रात्रीच्या सुमारास अजिंठा गावालगत असलेल्या शुभम पेट्रोल पंपाजवळील मोकळ्या जागेत उभी केलेली ट्रॅक्टर ट्रॉली चोरीला गेल्याची तक्रार जमीन खान जहागीर खान पठाण, राहणार अजिंठा यांनी अजिंठा पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. पोलिसांनी गुप्त माहिती व तांत्रिक तपासाच्या आधारे सहाय्यक पोलीस निरीक्षक अमोल ढाकणे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक धम्मदीप काकडे, police head constable Santosh Paikrao, Gajendra Chavan, Krishna Dhakare यांनी आरोपी सचिन गोविंद ढोबाळ वयवर्ष बावीस, विशाल सुभाष सिंघल वयवर्ष पंचवीस, दोघेही राहणार अनवापाडा, तालुका भोकरदन यांच्या मुसक्या आवळत चोरीला गेलेले नव्वद हजार किमतीची ट्रॉली एम एच वीस एफ पी एकवीस एकसष्ट, सात लाख रुपये किमतीचे महिंद्रा D I tractor M H एकवीस सी ए चौऱ्याऐंशी एक्केचाळीस, पन्नास हजार किमतीची होंडा शाईन दुचाकी एम एच एकवीस बी सी एक्क्याण्णव बावीस, पाच लाख रुपये किमतीचे डी आय कंपनीचे विना क्रमांकाचे ट्रॅक्टर, एक लाख पन्नास हजार रुपये किमतीच्या दोन ट्रॉली, एक लाख रुपये किमतीचे रोटाव्हेटर, पाच हजार रुपये किमतीचे लोखंडी पास, पंचवीस हजार किमतीचे नागर, वीस हजार किमतीचे पलटी नागर असा सतरा लाख नव्वद हजार रुपयांचा मुद्देमालासह आरोपींच्या मुसक्या आवळल्या. गावदर्शन LIVE प्रतिनिधी गणेश शेळके, छत्रपती संभाजी.